अ, नमस्कार मित्रांनो, आज मी पैठण तालुक्यामध्ये तेलवाडी या गावी आलेलो आहे आणि इथं आपण अ, आपले शेतकरी आहेत शिवाजी सर, शिवाजी गर्जे, आणि त्यांनी आपले काही सनेज कंपनीचे काही प्रोडक्ट वापरले आणि नेमका काय रिझल्ट आलाय तर अ, मी आज त्यांच्या डाळिंबाच्या बगीच्यामध्ये आहे. एक्झॅक्टली काय रिझल्ट आलाय अ, तर आपण त्यांना विचारू. नमस्कार सर.
हा, तर सनेज कंपनीच्या औषधं वापरल्यामुळं आपल्याला ह्या झाडाला फुल नव्हतं. हे जे दिसू राहिलं ना आपल्याला झाड, तर याला फुलं नव्हते, काहीच नव्हतं, फळ नव्हतं, फुल नव्हतं.
हा.
परंतु वापरल्यापासून पुढे याला फुल तयार झालं आणि फुल एवढं बी चांगलं जोरात फुल दिसू राहिलंय. भरपूर भरगच्च फुलं आलेलं आहे त्याला.
भरगच्च फुलं आले आणि बाजूला बघू शकताय ज्या काही झाडाला आम्ही वापरलं होतं तर त्याच्यामध्ये आणि या या झाडामध्ये आणि भरपूर पाजा पाठीमागे झाडं येतं आणि इथं मला पण खूप अ, अ, फुल वाढ झालेली दिसते आणि छान रिझल्ट आहे.
हा,
तुम्ही समाधानी आहेत का आपल्या प्रोडक्टचा?
नाही, एकदम समाधानी आहे.
टमाट्याला पण रिझल्ट आला मी असं ऐकलं मी.
टमाट्याला पण रिझल्ट चांगला आलाय.
ओके, उडदाला
हा, आणि आमची इच्छा पण उडदाला पण अं, बीज प्रक्रियामुळं उगवण शक्तीला त्याला एकदम भारी रिझल्ट आहे चांगला.
बरं, कसे प्रोडक्ट आहेत सनेज कंपनीचे?
अं, एकदम भारी चांगले येतं आणि सुरुवातीपासून तर लास्टपर्यंत तेच आम्हाला वापरायची आमची इच्छा आहे. सगळं काय म्हणजे फवारणीसह पासून ते खतापर्यंत सगळं काय औषधं तेच वापरायचं अशी आमची इच्छा आहे.
Okay, great. नक्कीच बघा मित्रांनो, मी मागच्या चार वर्षापासून organic+ farming काम करतोय सनेज कंपनी सोबत आणि आपले सगळे जे प्रोडक्ट आहेत ना खूप रिझल्ट ओरिएंटेड आहेत आणि त्या जमिनीवर काम करतात. कसलाही आपल्याला नुकसान नाहीये. अ, खर्चामध्ये अर्ध्यात खर्च येऊ शकतो जर तुम्ही जर सगळ्या पद्धती वापरल्या तर. उत्पन्नामध्ये पण तुम्हाला तीस ते चाळीस टक्के वाढ होईल. तर एकदा समजून घ्या हे प्रोडक्ट कसे आहेत, काय आहेत, तर नक्कीच तुम्हाला पण यांच्यासारखा रिझल्ट येईल. धन्यवाद.